प्रसारित करीत आहोत प्रायोजित कार्यक्रम किसानवाणी. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी सहकार आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार. आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत किशोर पवार.
किसानवाणी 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसानवाणी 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 किसानवाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसानवाणी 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 किसानवाणी.
मंडळी रामराम. मंडळी, किसानवाणी हा आपल्या आकाशवाणी धाराशिव केंद्राचा कृषी कार्यक्रम. या कृषी कार्यक्रमात तुम्हा सर्व शेतकरी मंडळींचं आणि श्रोत्यांचं मनापासून स्वागत करतोय मी दौलत निपाणीकर. मंडळी, आज आहे गुरुवार, भारतीय सौर दिनांक 6 चैत्र शके 1947, अर्थात आज 27 मार्च 2025.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
मंडळी, किसानवाणी कार्यक्रमात आता ऐकूया मुक्काम पोस्ट उपळे माकडाशे, तालुका धाराशिव येथील प्रयोगशील आणि प्रगतिशील शेतकरी संभाजीराव पडवळ यांची दौलत निपाणीकर यांनी घेतलेली ही मुलाखत.
नमस्कार मंडळी, आपल्या आजच्या किसानवाणी कार्यक्रमात आपण भेट दिली आहे मुक्काम पोस्ट उपळा माकडाशे, तालुका धाराशिव येथील प्रगतिशील प्रयोगशील शेतकरी श्रुत संभाजी पडवळ यांना. वेगवेगळ्या फळांचं, फळभाज्यांचं, पालेभाज्यांचं उत्पादन त्यांनी आतापर्यंत घेतलेलं आहे. आपण त्यांच्या या शेती प्रवासाविषयी त्यांच्याकडून जाणून घेऊया. संभाजीराव, तुमचं किसानवाणी कार्यक्रमात स्वागत आणि रामराम.
राम राम.
संभाजीराव, शिक्षण किती झालं?
शिक्षण माझं D.Ed., B.Ed. आणि चालूच आहे आणखी.
काय शिकताय आता
क्लिनिकल सायकोलॉजी चालू आहे.
आणि वय किती आहे तुमचं?
वय 37 वर्ष.
शेतीकडे कसं वळालात? पारंपरिक घरची शेती म्हणून की नोकरी करायची नव्हती म्हणून?
नाही नाही, पारंपरिक शेती घरची आहे म्हणून.
नोकरीसाठी प्रयत्न केले होते?
नोकरीसाठी केले होते प्रयत्न, पण नोकरी लागली नाही म्हणून परत शेतीकडे वळालो.
आज जेव्हा पाठीमाग वळून पाहता तेव्हा काय वाटतं, नोकरी बरी की शेती बरी?
नोकरी चांगली आहे, पण त्यापेक्षा शेतीमध्ये निवांत वेळ बराच मिळतो आणि आपल्या मनावर काम करता येतं.
जेव्हा शेती सुरू केली तेव्हा पहिलं काम तुमच्या मनावर कोणतं केलं?
शेतीमध्ये पपईची लागवड नवीन नवीन उतरल्या उतरल्या पपईची लागवड केली होती. त्यानंतर मिरची, दोडका वगैरे असे घेतले होते पिकं, भाजीपाला वगैरे.
पपईची लागवड कोण्या वर्षी?
पपईची लागवड 2008मध्ये केली होती.
कसा राहिला अनुभव त्याचा?
त्यावेळेस सुरुवातीला आम्हाला दर मिळाला होता 22 रुपये. त्यानंतर कमीत कमी दर 2 रुपयापर्यंत मिळत गेला आणि साधारण एकरी एक 2 ते 3 लाख रुपयाचं उत्पन्न मिळतं.
ओव्हरऑल अनुभव कसा राहिला?
ऊसापेक्षा पपई पीक बरं आहे.
आणि त्याच्यानंतर मग जे मिरची केली म्हणाला ते पण सांगा ना थोडंसं.
मिरचीला पण साधारणपणे 30 रुपये ते 40 रुपये दर नेहमीच मिळतो. मिरचीचा कमीत कमी 20 रुपयाच्या पुढेच दर राहतो, त्यामुळे मिरची पण परवडते.
आत्ता संभाजीराव, तुमच्या शेतामध्ये काय काय आहे?
आता शेतामध्ये पपई, काशीफळ, भोपळा आणि बाकीचे हरभरा, ऊस.
पारंपरिक पिकासोबत असे फळभाज्यांचे, फळांचे पण पिकं घेत आहात, तर आत्ता ज्या काशी भोपळ्याबद्दल बोलताय त्याच्याबद्दल सांगा. त्याची लागवड कशी केली, रान कसं तयार केलं?
काशीफळ भोपळ्याला नांगरट करून शेणखत मिसळलं आणि त्यानंतर 7 फुटावर बेड तयार केले. त्याच्यामध्ये खत वगैरे भरून 5 जानेवारीला लागवड केली. आता सध्या भोपळ्याची साईज 3 ते 4 किलो आहे. एक 8 ते 10 दिवसामध्ये भोपळा निघून जाईल मार्केटला.
सध्या मार्केट सर्वे केला
मार्केट सर्वे सध्या आहे 3 रुपये 2 रुपये चालू.
आणि मार्केट कुठं?
मार्केट मुंबई, बेंगलोर, हैदराबाद या ठिकाणी जातो.
आता तुमचा काशी भोपळा मार्केटमध्ये येईपर्यंत रमजानचा महिना संपलेला असेल.
हां, रमजानचा महिना संपल्यानंतर मार्केट वाढेल असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे आणि आमचा पण अनुभव आहे तसा.
यापूर्वी केलाय काशी भोपळा?
गावात बऱ्याच जणांनी केलेला होता पहिला.
त्यांचा बघून आपण पण केलेला आहे. यावर्षी बघू आता उत्पन्न कसं निघतं काय नाही त्याच्यावर.
संभाजीराव, कुठलीही फळभाजी, कुठलंही पीक म्हटलं की त्याला रोगराई, कीड हे आलंच. काशी भोपळ्याच्या बाबतीत त्याचा काय अनुभव किंवा केलेला बंदोबस्त?
काशीफळ भोपळ्यावर पहिल्यांदा थ्रिप्स वगैरे येतो, त्यानंतर नागाळीचा जास्त अटकाव होतो, त्यानंतर भुरी करपा वगैरे असं थोडेफार येतात, पण शेतामध्ये शेणखत जास्त मिसळलं तर ते रोग कमी प्रमाणात येतात. आणि स्ट्रॅप वगैरे लावल्यानंतर भुरीला ह्याला थ्रिप्सला वगैरे थोडासा अटकाव येतो.
आता याच्यामध्ये एक सांगा मला की पाण्याची सोय जी आहे ती कशी केली?
पाणी आपण सध्या बोरवेलचं ठिबकद्वारे देतो आहे आणि मल्चिंग वगैरे केलं तर चांगलं आहे, पण ते जास्त परवडत नाही. मल्चिंग खर्चिक बाब आहे.
आता खर्चाचाच विषय काढला तर सांगा बरं, किती एकर क्षेत्र आहे आणि खर्च किती झाला
1 एकर क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे. आत्तापर्यंत 12,000 रुपये खर्च झाला असेल साधारण. 3,000 रुपयाचं बी गेलं असेल लागवडीसाठी, 1,000 रुपये गेले असतील आणि खत वगैरे एक बेसल डोस एक 7-8 हजार रुपयाचा.
आणि मजुरी?
मजुरी एक 3,000 रुपये खुरपणासाठी गेले तेवढे, जरा बाकीचा काय खर्च नाही त्याला.
तुमच्या गावात तुमच्यापूर्वी काही शेतकऱ्यांनी काशी भोपळा केलेला आहे, तर त्यांचं मिळालेलं उत्पन्न आता तुमच्या शेतामध्ये असलेलं काशी भोपळ्याचं फळ तुम्ही जे म्हणताय 3 किलो, 2 किलो, 4 किलो, तर त्यावरून अंदाजित उत्पन्न किती मिळेल तुम्हाला असं वाटतं? तुमच्या मनातला ठोकळा
अंदाजे एकरी 10 ते 15 टन निघतो, कारण शेती जमीन थोडीशी हलकी असल्यामुळं वाढ सध्या चांगली चालू आहे. सध्या 3-4 किलोचं फळ आहे, एक साधारण 10-12 दिवसामध्ये 8-10 किलोपर्यंत जाईल नग एक. उत्पन्न साधारण 10 ते 15 टन निघेल एकरी.
पैशाच्या ह्याच्यात कसं सांगाल?
साधारण 6 रुपये भाव मिळाला तर एक 80-90 हजार रुपयाचा होईल. 2-3 रुपयाचा भाव मिळाला तर एक 40-50 हजार रुपयाचा होईल.
किती महिन्यात?
3 महिन्यामध्ये.
3 महिन्यात जर एकरी आपल्याला कमीत कमी 40 ते 50 हजार आणि मॅक्झिमम 90,000 1 लाख मिळाले तर परवडलं म्हणता येईल का?
हो, परवडलं म्हणता येतं.
आता पपईची बाग कशी आहे तुमची?
पपईची बाग सध्या फुलाच्या अवस्थेत आहे.
2 झाडातलं अंतर किती ठेवलं तुम्ही?
2 झाडामधलं 6 फूट अंतर आणि 2 ओळीमधलं एक 7 फूट अंतर आहे.
त्याला पाणी ठिबकणं आहे की पाटपाण्यानं?
ठिबकद्वारे.
आणि त्याची जोपासना?
जोपासना खत वगैरे बेसळडोस वगैरे टाकून घेतलेले आहेत, माती लावून घेतलेल्या आहे बुंद्याला आणि शेणखत वगैरे टाकून घेतलेलं आहे.
वर्षाला पपई असते
हो, वर्षाला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागवड केली जाते.
साधारणतः. प्रत्येक वर्षी किती उत्पन्न मिळतं तुम्हाला
एकरी 2 ते 3 लाख रुपये नफा मिळतो खर्च जाऊन.
खर्च जाऊन? आता आपली तुमची मुलाखत ऐकणारे जे शेतकरी बांधव असतील, जे तुमच्यासारखे चांगलं शिक्षण घेतलेले शेती करणारे, त्यांना काय सांगाल शेती व्यवसायाबद्दल?
तरुण पिढीने शेती घाट्यात जाते असा विचार न करता त्याच्यामध्ये नवीन नवीन प्रकारचे फळपिकं म्हणा किंवा भाजीपाला घेऊन स्वतःचा विकास साधून घेता येतो. त्यामुळे फक्त कष्ट करावं जास्त लागतं.
तर आमच्या शेतकरी बांधवांना जर तुमच्याकडून पपईविषयी किंवा काशी भोपळ्याविषयी माहिती करून घ्यायची असेल तर त्यांनी तुम्हाला संपर्क कसा साधावा?
माझा मोबाईल नंबर आहे 9822616267. याच्यावरती फोन केला तरी चालतो.
खूप खूप धन्यवाद संभाजीराव पडवळ. आज आपण आकाशवाणीच्या किसनवाणी कार्यक्रमात सहभागी झालात आणि तुमच्या शेतामध्ये असलेल्या पपईच्याबद्दल, एकंदर तुमच्या शेतीबद्दल माहिती दिली, त्याबद्दल किसानवाणीच्या वतीनं, सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं, श्रोत्यांच्या वतीनं आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.
चालते, धन्यवाद.
मंडळी, किसानवाणी कार्यक्रमात आत्ता तुम्ही ऐकत होता मुक्काम पोस्ट उपळा माकडाचे, तालुका धाराशिव येथील प्रयोगशील आणि प्रगतिशील शेतकरी संभाजीराव पडवळ यांची दौलत निपाणीकर यांनी घेतलेली मुलाखत. आता कार्यक्रमात यानंतर ऐकूया आशा भोसले यांच्या स्वरातील हे भक्तिगीत.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. माय उभी ही गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी. माय उभी ही गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी. कृतज्ञतेचे शान विचारे पायावर झुकले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. चरण शुभंकर फिरता तुमचे, चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घराते, मंदिर बनले उभ्या घराते. घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंदे फिरले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुमच्या हाती माझ्या भोवती औदुंबर वसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
Kisanwani हा कार्यक्रम तुम्ही ऐकत आहात FM बँडच्या 101.3 मेगाहर्ट्झवरील आपल्या आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून.
जमीन, मशागत, हवामान, पाऊस पाणी,
तंत्रज्ञान, तज्ज्ञांच्या मुलाखती आणि पशुधनाची निगराणी.
काळजी आरोग्याची, यशोगाथा शेतकऱ्यांची.
ऐकायला विसरू नका कृषी कार्यक्रम.
घर शिवार कृषीवाणी अन किसानवाणी. ऐकत रहा आपलीच धाराशिव आकाशवाणी.
ऐकत रहा धाराशिव आकाशवाणी.
मंडळी, आता किसानवाणी कार्यक्रमात वेळ आहे आरोग्य बळीराजाचं हे सदर ऐकण्याची. यामध्ये आज आपण ऐकूया स्थूलतेचे दुष्परिणाम याविषयी शासकीय आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालय येथील प्राध्यापक डॉक्टर मयूर देशमुख यांनी सांगितलेल्या माहितीचा भाग 6वा. डॉक्टर मयूर देशमुख सर, आपलं कार्यक्रमात स्वागत आणि नमस्कार.
नमस्कार.
आपण वेगवेगळ्या माध्यमातून पाहतो, विशेषतः समाज माध्यमं जे आहेत, सोशल मीडिया आहे, काही TV channels आहेत, तिथं टेलिमार्केटिंगमध्ये अनेक औषधांची जाहिरात केली जाते, प्रमोशन केलं जातं की आमचं हे औषध तुम्ही खाल्लं तर तुमची ओबेसिटी कमी होऊन जाईल, आमचं हे तेल तुम्ही पोटाला चोळलं तर तुमच्या पोटाचा घेर कमी होऊन जाईल. तर खरंच असं औषधांनी हे जाड असणं, ढेरी असणं, स्थूल असणं कमी होऊ शकतं का?
पहा, यशासाठी कुठलाच शॉर्टकट नसतो. यशाचा मार्ग हा प्रयत्नाने आणि सातत्यानेच होत असतो. जगामध्ये कोणत्याही पॅथीमध्ये ओबेसिटी पूर्णपणे कमी करणारं औषध उपलब्ध नाही हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या जीवनशैलीमध्ये सकारात्मक बदल करणं हेच खरं औषध आहे. ओबेसिटी अगदीच अनकंट्रोलेबल असेल, मॉर्बिड ओबेसिटी असेल तर मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये बेरियाट्रिक सर्जरी, जिथे की फारच अति दुष्परिणाम होत आहेत आणि व्यक्तीचं वजन अतिच जास्त आहे, BMI अगदी 35, 30, 40च्या वर जातोय, तर अशा वेळेस फक्त बेरियाट्रिक सर्जरी करतात. म्हणजे काय केलं जातं, एक जी कॉमनली केली जाते की आपलं जे जठर असतं, आमाशय असतं, त्याचा एक मोठा पार्ट जो आहे तो कट केला जातो, जिथे की ग्रेलिन नावाचं एक हॉर्मोन तिथून स्त्रवतं, जे आपल्याला भूक जास्त वाढवतं. आणि दुसरं काय होतं की आमाशयाच्या किंवा जठराच्या थैलीचा आकार हा लहान केल्याने काय होतं की अन्न तिथे कमी मावतं, म्हणजे आपण कमी खाल्लं जातं. अर्थात हा खूप शेवटचा पर्याय आहे. त्यापूर्वीचा पर्याय म्हणजे तुमची सकारात्मक जीवनशैली हेच औषध आहे, या व्यतिरिक्त कुठलंही औषध नाही.
डॉक्टर मयूर देशमुख सर, हे उत्तर देण्यापूर्वी जेव्हा मी विचारलं की हे कायमचं बंद करता येतं का, तर तुम्ही सांगितलं की कमी करता येऊ शकतं आणि त्याला स्थिर ठेवता येऊ शकतं, पण त्यासाठी आहार खूप महत्त्वाचा आहे. कसा आहार असावा असं तुम्हाला वाटतं?
जगामध्ये डाएटवर प्रचंड प्रमाणामध्ये प्रयोग होत आहेत. वेगवेगळे डाएट लोक फॉलो करतात. अनेक लोक किटो डाएट फॉलो करतात, कोणी ॲटकिन्स डाएट फॉलो करतं, कोणी मेडिटरेनियन डाएट फॉलो करतं, कोणी दिवसात 2 वेळा जेवणाचा 2 मील डाएट फॉलो करतं, कोणी इंटरमिटंट फास्टिंग करतं की 16 तास जेवायचं नाही, 8 तासाच्या विंडोमध्ये जेवायचं आहे, तेवढ्याच वेळात जेवायचं, मधल्या वेळेत काही खायचं नाही, 16 तास पूर्ण उपाशी राहायचं, किंवा आठवड्यातून 5 दिवस तुम्ही जेव्हा 2 दिवस उपवास ठेवा, असे वेगवेगळे प्रकार लोक करतात.
हो हो हो
कोणी फक्त ओट्स खातं, कोणी स्मूदी खा म्हणतं, कोणी सांगतं तुम्ही प्रोटीन शेक्स घेत राहा, कोणी म्हणतं फक्त भाज्यांचा रस खा, कोणी म्हणतं सलाड खा.
हो.
असे वेगवेगळे अघोरी प्रयोग लोक करतात. हे सगळे प्रयोग तुमचं शरीराचं प्राकृत चयापचय जे आहे ते बिघडवतात. त्यामुळे याला मी फॅड डाएट म्हणतो. त्यामुळे अशा डाएट केल्यामुळे तुमचं वजन कदाचित तात्पुरतं कमी होतं, नक्कीच वजन कमी होईल, परंतु तुम्ही नंतर एकदा ह्या काही काळ तो डाएट फॉलो केला ना की नंतर त्याला कंटाळता आणि कंटाळून तो डाएट सोडून देता. कारण कधी कधी कंटाळता, कधी त्याचे दुष्परिणाम दिसतात आणि मग हे सोडलं की अतिशय वेगानं तितकंच परत ते वजन तुमचं वाढत जातं, जास्तही वाढू शकतं
किंबहुना 1-2 किलो जास्तच होतात. मी पाहिलेत असे भरपूर लोक.
होतं. वेगानं वजन जे घटवतो ना आपण, हे शरीरासाठी धोक्याचं असतं. काय असतं की हे वेगानं वजन घटवण्याच्यामध्ये फॅटसोबत मसल लॉस करता आणि मसल लॉस केला तर तुम्हाला विकनेस होतो. किटो डाएट जे असतात, काही लोक म्हणतात मी फक्त नॉनव्हेज खाणार, आणि नंतर नंतर त्या नॉनव्हेजचा त्यांना नॉसिया होतो. आणि अतिरिक्त प्रोटीन खूप जास्त खाण्यामुळे, प्रोटीन शेक्स खूप घेणं किंवा हे खूप नॉनव्हेज खाणं, याच्यामुळे काय कार्बोहायड्रेट टोटली बंद करणं, याच्यामुळे काय होतं की तुमच्या किडनीवर ताण येतो, अगदी किडनी फेल्युअरपर्यंत लोक जातात. त्याच्यामुळे मानवी शरीरामध्ये एक लक्षात घ्या, आपण ना शरीर तुमचं वजन कमी करण्यासाठी बनलेलंच नाही, ते मेंटेन करण्यासाठी बनलेलं आहे. हंगर किंवा भूक ही तुमची जगण्यासाठी अत्यंत आवश्यक गरज आहे.
त्यामुळे तुम्ही वजन कमी केलं तरी बॉडीनं एक त्याचा सेट पॉईंट ठेवलेला असतो वजनाचा, त्या सेट पॉईंटला ते परत नेऊन ठेवणार आहे. त्यामुळे तुमचं वजन घटवायच्या प्रयत्नामध्ये तुम्ही हळूहळू ते घटवायचं, म्हणजे आठवड्याला साधारणतः अर्धा किलो 1 किलो या दराने तुम्ही घटवा. परंतु तुम्हाला आणखी एक सांगतो, वजन घटवताना तुम्हाला एक अनुभव येईल की सुरुवातीला वजन छान घटतं, लवकर कमी होतं, आणि नंतर मात्र तो वजनाचा काटा तुमचा हलता हलत नाही, तो स्थिर राहतो.
हो, लवकर कमी होतं, म्हणजे पहिली 3-4 किलो वजन अगदी महिन्या सव्वा महिन्यामध्ये कमी होतं.
उत्साही होतात लोक मग तेव्हा, <laughs> कसंच हलत नाही.
त्याच्यानंतर मात्र ते इतकी परीक्षा घेतं. कशामुळे होतं हे?
कारण ना याचा एक इनर्शिया पण येतो लोकांना, म्हणजे किंवा बॉडीमध्ये काय असतं, एक बॉडी त्याला ॲक्वायर होऊन जाते तुमच्या त्या रोजच्या रुटीनला. आणि एक हायपोथॅलॅमस नावाचा शरीरामध्ये मेंदूमध्ये एक भाग असतो, त्याच्यामध्ये तुमचं टेम्परेचर वगैरे ह्याचे एक सेट पॉईंट ठरलेला असतो, तुमचा वेटचा पण सेट पॉईंट ठरलेला असतो. त्या सेट पॉईंटच्या खाली वजन यायला बघत नाही.
मंडळी, किसानवाणी कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य बळीराजाचं या सदरामध्ये तुम्ही ऐकत होता स्थूलतेचे दुष्परिणाम याविषयी शासकीय आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालय येथील प्राध्यापक डॉक्टर मयूर देशमुख यांनी सांगितलेल्या माहितीचा भाग 6वा.
अरे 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 अरे, क्या कर रहा है? इधर इधर इधर, हम बोल रहे हैं तेरे बीजू का।
उतला बोल रहा है?
हाँ, पक्षियों से तो हम खेत को बचा लेते हैं, पर इन घातक रसायनों से कैसे बचाएं?
मतलब?
देख बेटा, तू जो ये अंधाधुंध रसायन मिलाता है ना, मिट्टी की सेहत बिगड़ने लगी है। और जब माटी ही कमजोर पड़ जाएगी तो उपज कैसे सेहतमंद होगी? हाँ? अरे पहले ऐसा नहीं था, पूछना अपने बड़े बुजुर्गों से, कैसे फसल लहलहाती थी, शुद्धता झलकती थी। हाँ, माटी भी तंदुरुस्त और लोग भी। अरे अब पहली वाली बात कहाँ?
पर अब तो सब यही डाले हैं।
सब नहीं, आज भी लाखों जागरूक किसान परंपरागत विधि से फसल उगा रहे हैं, खर्चा कम और उपज की कीमत भी बेहतर पा रहे हैं।
सच है?
रे बेटे, एक्सपीरियंस से बता रहे हैं, धूप में बाल सफेद नहीं किए हैं। हाँ।
ठीक है भाई, मैं भी आज से जैविक खेती शुरू करूंगा।
माटी से प्रेम की परंपरा है परंपरागत खेती।
कार्यक्रमात यानंतर जाणून घेऊया धाराशिव जिल्ह्याचा उद्या शुक्रवार दिनांक 28 मार्चचा हवामान अंदाज. हा हवामान अंदाज आपल्याला प्राप्त झाला आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संचलित कृषी विज्ञान केंद्र तुळजापूर येथील धाराशिव जिल्हा कृषी हवामान केंद्राकडून. त्यांनी पाठविलेल्या हवामान अंदाजानुसार उद्या धाराशिव जिल्ह्याचं कमाल तापमान 39 अंश सेल्सिअस तर किमान 20 अंश सेल्सिअस राहू शकतं. सोबतच ते असं कळवतात की उद्या आकाशाची स्थिती स्वच्छ असू शकते, तर उद्या सकाळची सापेक्ष आर्द्रता 65% आणि दुपारची सापेक्ष आर्द्रता 30% राहू शकते. सोबतच त्यांनी उद्या वारा उत्तर दिशेने ताशी 17 किलोमीटर वेगाने वाहण्याचा अंदाज देखील वर्तविला आहे.
तर मंडळी, हा आहे धाराशिव जिल्ह्याचा उद्या शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025चा हवामान अंदाज. हा हवामान अंदाज आपल्याला प्राप्त झाला वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संचलित कृषी विज्ञान केंद्र तुळजापूर येथील धाराशिव जिल्हा कृषी हवामान केंद्राकडून. कार्यक्रमाच्या शेवटी ऐकूया अनुराधा मराठे यांच्या स्वरात संत कान्होपात्रा यांची भक्तिरचना. संगीतकार आहेत धनंजय दैठणकर.
आगा वैकुंठीच्या राया, आगा वैकुंठीच्या राया, राया वैकुंठीच्या राया, आगा वैकुंठीच्या राया, राया वैकुंठीच्या राया, आगा विठ्ठल सखया सखया, विठ्ठल सखया, आगा विठ्ठल सखया सखया, विठ्ठल सखया, आगा वैकुंठीच्या राया, राया वैकुंठीच्या राया, आगा वैकुंठीच्या राया, राया वैकुंठीच्या राया, आगा नारायणा, आगा नारायणा, आगा वसुदेव नंदना नंदना, वसुदेव नंदना, आगा वसुदेव नंदना वसुदेवनंदना, आगा वसुदेवनंदना, आगा वसुदेवनंदना, आगा वैकुंठीच्या राया राया, वैकुंठीच्या राया, आगा वैकुंठीच्या राया राया, वैकुंठीच्या राया. आगा पुंडलिक वरदा वरदा, पुंडलिक वरदा, आगा विष्णू तू गोविंदा, आगा रखुमाईच्या कांता, कान्होपात्रा राखियाता, कान्होपात्रा राखियाता, आगा वैकुंठीच्या राया राया, वैकुंठीच्या राया, आगा वैकुंठीच्या राया राया, वैकुंठीच्या राया, आगा विठ्ठल सखया सखया, विठ्ठल सखया, आगा वैकुंठीच्या राया राया, वैकुंठीच्या राया, आगा वैकुंठीच्या राया राया, वैकुंठीच्या राया.
बरे तर मंडळी, याबरोबरच आजचा किसनवाणी हा प्रायोजित कार्यक्रम आम्ही इथेच समाप्त करीत आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मी दौलत निपाणीकर आता आपली रजा घेतोय. नमस्कार.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही
मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची
आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.
आत्ताच आपण प्रायोजित कार्यक्रम ऐकला किसनवाणी. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी सहकार आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार. तर सादर करते होते किशोर पवार.